नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आज सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे एक केंद्रीय संसदीय समिती आहे, जी स्थायी समिती आहे, त्यांनी एक कुटुंब कल्याण व आरोग्य या विभागाच्या अंतर्गत एक अहवाल सादर केलेला आहे. तो अहवाल काय सांगतो आहे त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. त्याचा आपल्याला काय फायदा आहे की जे विद्यार्थी आता ह्या वर्षी 2025 नीट देणार आहे त्याचा यांना कसा फायदा घेता येईल, त्याच्यामध्ये काय काय प्रोसेस करावा लागेल, ह्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. ती सर्वांनी शेवटपर्यंत ऐकून घ्या. ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट जी आहे ही 2025च्या नीटमध्ये जे विद्यार्थी बसणार आहेत त्यांच्यासाठी आहे. तर आज आपण त्याबद्दल चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून 2025ची जी काही प्रोसेस आहे, नीट 2000 UG 25ची जी काही प्रोसेस आहे त्याच्या प्रत्येक तुम्हाला इत्थंभूत माहिती आमच्या चॅनलवरती आम्ही दररोज टाकतच आहोत, जेणेकरून ती आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि आपल्याला त्याच्याबद्दल पूर्णपणे ज्ञान राहील. तर आज आणि जर कुणी आपल्या ओळखीचे आहे आणि त्यांना या गोष्टीची गरज आहे त्यांना ही लिंक पाठवून तुम्ही ही गोष्ट आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. तसेच आपल्याला सर्वांचं आमच्या Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज खूप म्हणजे आनंदाची गोष्ट अशी आहे की केंद्रीय समितीने जी की आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या अंतर्गत येते त्यांनी एक अहवाल सादर केलेला आहे. त्या अहवालाचा नंबर जो आहे 163 नंबरचा अहवाल आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की भारतामधले जेवढे काही मेडिकल कॉलेजेस आहेत म्हणजे MBBS college आहेत यांची 50% फीस कपात करावी. तर कुठल्या कॉलेजची, तर private college, semi government college आणि डीम्ड कॉलेज असे जे काही तीन प्रकारचे कॉलेज आहेत यांची 50% फीस कमी करण्यात यावी, ट्युशन फीस. यासाठीचा त्यांनी एक अहवाल केंद्रीय समितीने केंद्राकडे सुपूर्द केलेला आहे आणि तो मंजूर होण्याच्या याच्यावरती आहे, तर जवळपास मंजूर होण्याच्या याच्यावरतीच आहे. त्याच्यामुळं ही खूप आनंदाची गोष्ट आहे की जे विद्यार्थी 2025च्या या साली नीट देऊ इच्छित आहे तर ते त्यांच्यासाठी हा खूप अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. याच्यामध्ये जी काही 163 नंबरचा अहवाल आहे तर तो अहवाल काय सांगतो की जी काही भारतामधले गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत ज्याची की फीस पाहायला गेलं तर आपण पाहतो की सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची फीस ही 9 लाखापासून 16-17 लाख रुपयापर्यंत फीस आहे. अशी फीस जी आहे ट्युशन फीस ही 50% कमी करण्यात यावी असा एक त्यांनी त्याच्यातला एक पॉईंट सांगितलेला आहे. त्याच्यावरती केंद्र सरकारने विचार केलेला आहे. तसंच डीम्ड कॉलेजची जी काही फीस आहे ही फीस जवळपास 17 लाखापासून काही काही कॉलेजची ती 30-30 लाख रुपयापर्यंत जाते. तर ही जी फीस आहे याच्यावर काहीतरी अंकुश राहावा म्हणून त्यांनी 50% करावा असा त्याचा एक त्यांनी एक एक पॉईंट ठेवलेला आहे आणि तो केंद्र सरकारने तो एक विचाराधीन घेतलेला आहे. तसंच हे करण्यामागचा उद्देश काय आहे की जी काही मुलं आहेत, हुशार मुलं आहेत, ती ज्यांचा गव्हर्नमेंटला नंबर लागत नाही आणि ते विद्यार्थी ज्यावेळेस विचार करतात की आम्ही सेमी गव्हर्नमेंट या प्रायव्हेटला जावं, तर अशा विद्यार्थ्यांना जो काही आपण 8-9 लाख रुपये खर्च जर केला तर तो 45-50 लाख रुपयाच्या घरामध्ये खर्च जातो. काही विद्यार्थी पालक ते अफोर्ड करू शकत नाही, त्यामुळं त्यांना नाईलाज असतो दुसऱ्या कोर्सला जावं लागतं. किंवा काही पालक जे असतात की डीम्ड कॉलेजला त्याचा खर्च जवळपास कोटी रुपयाच्या घरात जातो. असे विद्यार्थी काय करतात मग की पण त्यांच्या बजेट प्रॉब्लेममुळं किंवा त्यांच्या आर्थिक गोष्टीमुळं एकतर हा दुसरा कोर्स निवडतात किंवा मग ॲब्रॉडला बाहेरच्या देशामध्ये जातात. तर अशा विद्यार्थ्यांना भारतामध्ये शिक्षण भेटावं या अनुषंगाने एक स्थायी समिती आहे, संसदीय स्थायी समिती जी आहे ती पूर्व आरोग्य आणि कुटुंब कल्याणच्या अंतर्गत येते, त्यांनी हा प्रस्ताव सादर केलेला आहे. हा झाला एक पॉईंट जे की फीसचा 50% आहे. आणि दुसऱ्या सगळ्यात मोठाचा पॉईंट जो आहे तो म्हणजे की जी काही कॉशन मनी की डिपॉझिट मनी घेतात कॉलेजवाले, हे याच्यावरती कुठलंही अंकुश त्यांनी ठेवलेलं नव्हतं. ते कॉलेजवाले ज्या पद्धतीने मागतात त्या पद्धतीने पालकांना द्यावं लागायचं. याच्यावर एक अंकुश आणण्यासाठी एक त्यांनी त्या स्थायी समितीमध्ये एक पॉईंट टाकलेला आहे की ही जी काही कॅपिटेशन मनी आहे तर ह्या पैशाला जो आहे तर जास्तीत जास्त अंकुश आणावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक डिपॉझिट मनी जे असतो कॉशन मनी तो भरायला त्यांना कुठल्याही प्रकारचा विद्यार्थ्याला किंवा त्यांच्या पालकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा त्या कारणामुळं विद्यार्थी किंवा पालकांनी दुसऱ्या कोर्सला किंवा बाहेरच्या देशामध्ये MBBS करायला जाऊ नये, असा हा केंद्रीय सरकारचा अहवाल आहे. विद्यार्थी व पालक मित्र, हा जो अहवाल सादर झालेला आहे हा खरंच आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे, जेणेकरून विद्यार्थी आणि पालकांना आता इथून पुढं कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल आणि हा ज्यावेळेस अहवाल जो आहे किंवा जी काही त्यांनी नोटीस काढलेली ज्यावेळेस इम्प्लिमेंट होईल तर हे सगळ्याच पालकासाठी विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी राहील की आपलं स्वप्न हे पूर्ण होईल. तसंच विद्यार्थी व पालक मित्र, हा जो अहवाल जो आहे मी तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या याच्यावरती टाकून देईल. जे विद्यार्थी किंवा पालक जॉईन नसतील झाले त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जाऊन जॉईन व्हा, त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला वाचायला भेटलं जाईल डिटेलमध्ये की याच्यात काय काय पॉईंट्स आहेत, काही काही नाही आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात, कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रामनवमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज हा रामनवमीमुळे आपण आज व्हिडिओला सुट्टी देणार होतो, पण ही आनंदाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचण्याला राहवलं नाही म्हणून बनवला. तर हा जा काही तुम्हाला अहवाल जे सांगितलाय किंवा जी नोटीस सांगितली केंद्रीय समितीची, ही नक्कीच तुम्हाला माहितीपूर्ण आणि फायदेशीर वाटली असेल असं मी अपेक्षा करतो. ज्यांना कोणाला आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, आमची पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही जॉईन होऊन आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला येऊन पेड काउन्सिलिंगबद्दल माहिती करून घेऊ शकता. तसंच लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आमचे मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही फोन करून आमच्या Hi-Tech Education परिवाराला जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात दुसऱ्या व्हिडिओ, दुसऱ्या एखाद्या आनंदाच्या गोष्टीच्या एखाद्या पॉईंटवरती आपण व्हिडिओ बनवून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू. तुर्तास आज रजा घेतो. नमस्कार.